श्री हरिहर. ओम श्री सांब सदाशिव नमस्तू. शुभम भवतु. सर्वांना माझा प्रेमपूर्व नमस्कार. आराध्य कृपेने कलेच्या विश्वामध्ये आपल्या या Artisan Vision of Life Canvas परिवारामध्ये मी कलासाधक तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि एकच बोलावंसं वाटतं, जगावेगळं व्हायचं असेल तर जगावेगळं. आज तारीख आहे 8 ऑगस्ट आणि वार आहे शुक्रवार. आणि यावर्षी नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन हे दोन्हीही वेगवेगळ्या दिवशी आलेलं आहे. आता आज पौर्णिमा आहे तेव्हा मी ना काही गोष्टी करण्यासाठी हे असं तूप कडवायला ठेवलं आहे. आणि हे पहा, आणि तूप कडवताना ना आता मी काय करणार आहे, त्यात थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन घ्यायचा. हे पहा, हे असं आहे ना, पुन्हा अगदी थोडंसं पाणी शिंतडून पाहायचं की जेणेकरून तुपात छान ते असं लगेच हे झालं ना की आपण समजायचं की तूप झालंय. आणि आता त्याच ताज्या तुपामध्ये मी घरातली जी रुद्राक्षाची माळ होती ना ती थोडा वेळ भिजत घातली आहे. एक 2-3 तास भिजत घातल्यानंतर तिला आता त्यातून काढून घेणार आहे रुद्राक्षांना. आणि इथे आता हे वस्त्र आहे पहा, त्याच्याने मी छान ती अशी कोरडी करून पुसून घेणार आहे. आणि यामुळेच मी नेहमी म्हणते की अशा कामांसाठी ह्या वेळा ह्या ठरल्या जातात आणि त्या योग्य वेळी पार पडतात. हे पहा, हे असं वस्त्रामध्ये धरून छान अशी चोळून चोळून त्यांना स्वच्छ करायची. हे पहा, छान चमक येते त्याच्यावरती असे ना. आणि हे करण्याची योग्य वेळ म्हणजे वर्षातून एकदा करावं. आणि हे करण्याची वेळ म्हणजे खरं तर श्रावणामध्ये बरं का. जे लोक जानवं परिधान करतात ना ते वर्षातून एकदा या श्रावण महिन्यामध्ये ते बदलतात आणि त्याचा शेवटचा दिवस म्हणजे श्रावण पौर्णिमा. आणि तसंच आपल्याकडे ज्या जपमाळा असतील किंवा ज्या काही माळा असतील ना त्यांचाही धागा या दिवसापर्यंत बदलावा. आता इथे मी एक माळा तुम्हाला गुंफून दाखवणार आहे. रुद्राक्षाची माळ मी तुम्हाला इथे करून दाखवते आहे. त्यासाठी मी हा एक धागा घेतलेला आहे आणि हा आता आपल्याला आहे ना असा जवळजवळ आपल्याला 5-7 मीटर तरी घ्यावा लागेल आणि आपण हा दुहेरी घेणार आहोत. त्यामुळे मी इथे पहा असे 1-1 मीटरचे अंतराने असे फिरवून घेते आणि मग तो काढून डबल करून मी आता इथे कापून घेणार आहे. त्यामुळे हा डबल धागा जवळजवळ 5-5.5 मीटरपेक्षा जास्तच असणार आहे. आणि आता हा असा कुठेतरी ना असं बांधून घ्यायचा, फक्त असोड गाठ बांधायची की जी आपल्याला सुटेल नंतर. आणि त्यानंतर ह्याला ना आता मी गुंफायला सुरुवात करणार आहे. पहा मी काय करते ते. इथे माझ्याकडे ना ह्या सुया आहेत पहा, वेगवेगळ्या आकाराच्या आहेत, थोड्या लहान मोठ्या अशा. आणि त्याला ना असं एक छोटंसं हुक आहे पाठीमागे, म्हणजे त्यामध्ये धागा ओवायला लागत नाही, फक्त असा त्या लूपमध्ये असा थोडासा धागा घालायचा आणि थोडं खेचलं की तर लगेच त्याच्यामध्ये तो धागा ओवला जातो. आता ह्या माळा वगैरे शक्यतो आजींना वगैरे करायला आवडतात पहा, त्यांच्यासाठी ही सुई खरंच खूप उपयुक्त आहे बरं का, म्हणून मी इथे दाखवली आहे ती की हे पहा असं त्यामध्ये छान पटकन ती अशी ओवली जाते. हे पहा. आणि ह्याचाही उपयोग आता कशासाठी आहे मी दाखवते, कारण तो जो धागा आहे तो जाड धागा आहे, पण त्या धाग्यामधून आपल्याला ही पातळ सुई अशी त्याच्यामधनं ओवून घ्यायची असते. आणि हे पहा मध्ये जे आहे ना इथे, तिथून तो म्हणजे पुढे सरकतो. जो आपण रुद्राक्ष घातलेला आहे ना तो त्या सुईमधनं ओवून आपल्याला पुढे सरकवता येतो. हे पहा, आणि इथे मध्ये बघा त्या दोन्हीच वेगवेगळे धागे आहेत, त्यामुळे हे असं हे पहा, हे आता असे मी सगळे मणी आहेत ना म्हणजे रुद्राक्षाचे, ते मी सगळे ओवून घेणार. आणि ते ओवून झाल्यानंतर पुढे अजून त्याला जे काही करायचं आहे ते मी पुढे दाखवतेच आहे.
त्याला गरम करून.
उद्या तारीख आहे 9 ऑगस्ट आणि वार आहे शनिवार. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आज पौर्णिमा आणि उद्या असणारे रक्षाबंधन. बहीण भावाच्या नात्याला नवीन झळाळी देण्याचा हा दिवस आणि हा साजरा करण्याची पद्धत सुद्धा किती सुरेख आहे आपल्या परंपरेमध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये. बहिणीने भावाकडे जायचं, रेशमाच्या नाजूक धाग्यांनी छान भावाच्या हातावर ती राखी बांधायची आणि त्याचं तोंड गोड करायचं.
म्हणजे जर नात्यात कोणता खटूपणा आला असेल तर तो दूर होण्यासाठी आपल्या संस्कृतीने आपल्याला दिलेला हे खूप मोठं वरदान आहे. काळ बदलतोय, त्याप्रमाणे नात्यांमध्ये बदल होणार, तो जाणवतोही आपल्याला, पण तो प्रेमाचा बदल नक्कीच नाही बरं का. प्रेम अगदी तसंच असतं, फक्त या धावपळीच्या जीवनामध्ये काही बदल घडतात, तो बदल काही प्रेमाचा नक्कीच नाही. या नवीन युगामध्ये आणि बदल हा जीवनाचा अविभाज्य घटक आहे असं मला वाटतं आणि त्याचा स्वीकार करून आपल्या परंपरा, आपली संस्कृती जपणं हेच आपल्याला आपली भारतीय संस्कृती शिकवते. आता नारळी पौर्णिमा म्हणजे हा खरं तर खूप मोठा सण साजरा केला जातो तो कोळी लोकांमध्ये. समुद्रामध्ये नारळ व्हायला जातो, छान नृत्य करतात आणि खूप छान असा त्यांच्याकडे तो सण साजरा केला जातो. आता हे बऱ्याच जणांना माहिती आहे, ह्याच्या कहाण्या, ह्याच्या गोष्टी आणि याची माहिती. पण मला असं वाटतं की आपण थोडी वेगळी माहिती पण आपल्याला ह्याच्यातली माहिती असायला हवी आणि ती म्हणजे वेगळी असं नाही बरं का, पण याच दिवशी संस्कृत दिवस देखील साजरा केला जातो. म्हणजे 1969 साली आपले जे संस्कृत पंडित होते, संस्कृत अभ्यासक होते, त्यांनी दिल्ली येथे एकत्र येऊन असं मंजूर केलं की श्रावणी पौर्णिमेला संस्कृत दिन साजरा करता यावा. आणि यावर्षी म्हणजे 2025ची जी विश्व संस्कृत परिषद झाली ती नेपाळमध्ये झाली बरं का, 26 जून ते 23 जून या दरम्यान. आणि ही झाली पण नेपाळमध्ये. तेव्हा तिथे संस्कृत भाषेवरती इतकं आपल्या भारतामध्ये सगळं होत असताना फक्त भारतातच संस्कृत भाषेला प्राधान्य आहे का, तर मुळीच नाही. संस्कृत भाषा ही बऱ्याच देशांमध्ये त्याचा अभ्यास केला जातो.
जगभरातल्या बऱ्याचशा नामांकित युनिव्हर्सिटीजमध्ये संस्कृत शिकवलं जातं आणि त्याचा अभ्यासही केला जातो. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ह्या संस्कृत भाषेचा आपल्या भारतातून प्रचार आणि प्रसार सतत होत राहायला हवा. आपली मराठी भाषा, संस्कृत भाषा ह्या आपल्या खूप पूर्वापार चालत आलेल्या भाषा आहेत आणि ह्यांना जपण्याचं काम हे आपल्याच हातात आहे. तेव्हा हा दिवस म्हणजे श्रावणी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा हिला श्रावणीसुद्धा म्हणतात आणि हीच विश्व संस्कृत दिवस म्हणून सुद्धा साजरी करतात. याच दिवशी विष्णूचा एक अवतार म्हणजेच हयग्रीव अवतार जयंती असते. जे वेद राक्षसांनी आपल्याकडून काढून घेतले, म्हणजेच जे ज्ञान होतं ते परत आणण्याची जबाबदारी ही योग्य ठिकाणी परत आणण्याची जबाबदारी ही या हयग्रीव भगवंताची होती आणि त्यासाठी त्यांचं अवतरण झालं होतं. आणि यांना ज्ञान आणि बुद्धीचा देव असं म्हणतात. आणि ह्यांचं शरीर आहे ना ते मानवी होतं आणि त्यांचं मस्तक म्हणजे शिर अश्वाप्रमाणे, म्हणजे हय म्हणजे अश्व असं त्यांचं शरीर मानवी आणि शिर हे अश्वाप्रमाणे, त्यामुळे त्यांना हयग्रीव असं म्हटलं जातं. म्हणजे आपण नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन इतकंच ह्या सणांचं महत्त्व नसून किंवा इथपर्यंतच आपण त्याला सीमित न ठेवता ह्याही गोष्टी आपण लक्षात आणायला हव्यात की संस्कृत दिवस आहे, हयग्रीव जयंती आहे आणि हे आपण आपल्या मुलांना पुढे सांगायला हवं.
आता मी मगाशी म्हटलं होतं तुम्हाला की पुढे मी माला कशी ती गुंफते ते मी तुम्हाला दाखवते म्हणून. आता हे पहा, मी अशी एका ठिकाणी हे असं दोरी बांधून घेतली आहे आणि त्याला आहे ना अडीच गाठ बांधतात. म्हणजे इथे पहा, तुम्हाला मी दिसेल करताना. आणि अशी ती गाठ आहे ना ती बरोबर त्या वरच्या रुद्राक्षापर्यंत अशी ती घट्ट बांधायची आणि त्यासाठी ह्या सुईचा उपयोग केला होता. पहा मी हे पहा, असं दोनदा ती माळेवर त्या दोऱ्यावर फिरवायची आणि तिसऱ्यांदा म्हणजे अर्धी असं करून घट्ट अशी एक गाठ बांधायची. अडीच गाठ म्हणतात ह्याला. माला गुंफताना ही अशी अडीच गाठ बांधली जाते आणि अशी ही पूर्ण माळा गुंफतात. हे पहा, ही अशी मी पूर्ण माला गुंफून घेते आहे. आता ह्या सुरेख माहितीसोबत मी आजच्या या ब्लॉगचीही सांगता करते आहे. मी खूप आतुर आहे तुम्हाला पुन्हा पुढील भागामध्ये भेटण्यासाठी. कलेच्या या Artisan Vision of Life Canvas या चॅनलवर सप्तरंगांची उधळण करण्यासाठी पुन्हा भेटूयात पुढील भागामध्ये आपल्या जीवनाच्या कॅनव्हासवर प्रेमपूर्वक नवे रंग भरण्यासाठी. तोपर्यंत तुमच्याही आयुष्याच्या कॅनव्हासवर आपापल्या आराध्यांची कृपादृष्टी होत राहून सुरेख रंगांची उधळण होत राहो अशी मी प्रार्थना करते. हा आहे दुसरा दिवस म्हणजेच रक्षाबंधनाचा. तारीख आहे 9 ऑगस्ट आणि वार आहे शनिवार. फार काही वेगळं दाखवणार नाहीये, कारण जसे सगळेजण हा सण साजरा करतात आपल्या लाडक्या भावाला राखी बांधून, तसाच मी माझ्या सगळ्या लाडक्या भावांना राखी बांधून हा सण साजरा करणार आहे. फक्त इथे मी नेहमीप्रमाणे कलेचं काहीतरी हवंच नाही का, तेव्हा ही जी छोटीशी रांगोळी काढली आहे दाराभोवती ती तुम्हाला दाखवते आहे. तेव्हा हा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतोय, हा माझा प्रयत्न तुम्हाला आवडला का, हे मला प्रतिक्रियेमध्ये नक्की सांगा. आणि वेगवेगळे भाग पाहण्यासाठी, वेगवेगळे विषय पाहण्यासाठी दर आठवड्यातील 2 दिवस मी तुम्हाला भेटायला येणार आहे. त्यासाठी ही माझी यूट्यूब वाहिनी अर्थात या Artisan Vision of Life Canvas या वाहिनीला हिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचं सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका, म्हणजे नवीन भागाला की तुम्हाला लगेच मिळेल.
पुन्हा भेटूया पुढच्या नवीन भागामध्ये अजून एका सुंदर अशा नवीन वेगळ्या रंगांची उधळण करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांनी आपापल्या आयुष्यातही सुरेख रंग भरत राहा. धन्यवाद.
I don't know if you can have it.